श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचा जन्म, महिना आणि वर्षानुसार त्यांचा स्वभाव आणि इतर वैशिष्ट्यही अवलंबून असतात. त्याच आधारावर त्यांचा स्वभावही आपल्याला सांगता येत असतो. म्हणूनच आज आपण मेष राशींच्या लोकांचा स्वभाव काय असतो अगदी इथे आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मेष राशींच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा ऐकून खूपच आनंद होत असतो. जेव्हा त्यांच्या आवडत्या व्यक्ती त्यांच्यासाठी वेळ काढतात तेव्हा त्या व्यक्तींचा आनंद गगनात मावत नाही. या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात. दुसऱ्यांच्या भावना लवकर समजून घेतात, मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडासा त्रास होतो. इतरांना योग्य सल्ला देतात, मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्यांच्या गोष्टींमध्ये ते चुकतात तेव्हा. मेष राशींचा स्वामी हा मंगळ आहे, त्यामुळे या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण जास्त असतं. त्यांच्यासाठी कर्क, तूळ आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत. अग्नितत्वाची रास असल्याने यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते आणि त्यामुळे त्याचप्रमाणे त्या राशींच्या व्यक्ती विचार करत असतात. यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास आढळून येतो. यांना मूर्ख बनवणं सहज सोपं नाही. समोरची व्यक्ती फसू शकते, मात्र या व्यक्ती फसत नाहीत. यांचे डोकं नेहमी काही ना काही विचारात मग्न असतात. या व्यक्ती बऱ्याचदा सकारात्मक विचारातच नेहमी मग्न असतात. तसंच जोडीदार म्हणून मेष राशींच्या व्यक्ती या स्वतंत्र विचाराच्या असतात. या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूपच उत्साही असतात. तसंच आपल्या जोडीदारावर यांना हक्क गाजवायला आवडतो. तसंच त्यांना आपल्या आयुष्यात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही, मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असो. या राशींच्या व्यक्तींना साहस खूपच आवडत असतं, पण त्याचबरोबर मनाला शांतता त्यांना तितकीच प्रिय असते. यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. तसंच या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि दयाळूसुद्धा असतात. आपल्या आयुष्यात स्थिरता लाभणार नाही अशी त्यांना सतत काळजी वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण वेगळे तर होणार नाही ना याचीही त्यांना नेहमी चिंता वाटत असते. तसंच कंटाळवाणे आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही. यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही. दुसऱ्यांकडून कोणतीही गोष्ट करून घेण्यात या व्यक्ती माहीर असतात. या व्यक्तींवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात. मेष राशींच्या व्यक्ती या आकर्षक असतात. त्यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असल्यामुळे गर्दीतूनही या व्यक्ती आपला वेगळेपणा दाखवू शकतात. यांच्या लुक आणि अंदाजावर अनेक लोक फिदा असतात. त्याचबरोबर या राशीच्या व्यक्ती खूपच उत्साही आणि उत्साहवर्धक असतात. यांच्यामध्ये खूपच ऊर्जा बघायला मिळत असते. मेष राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे यांचा शुभ दिवस मंगळवार मानण्यात येतो. मेष राशींच्या ताकदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांची ऊर्जा आणि उत्साह दोन्ही यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करत असतं. तर दुसऱ्या बाजूला या व्यक्ती बऱ्याचदा केवळ स्वतःच्या बाबतीतच विचार करत असतात, जी यांची सर्वात मोठी कमतरता आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना या व्यक्ती आवडत नाहीत. या व्यक्ती आपले प्रत्येक काम हे अव्वल दर्जाचे करतात.
यांचा भाग्यशाली क्रमांक आहे 1. त्यामुळे कोणत्याही शुभ कामाला जाण्यासाठी तुम्ही 1 क्रमांकाला सहसा प्राधान्य द्यावे. या व्यक्तींचा परफेक्ट मॅच म्हणजे धनुराशींच्या व्यक्ती, कारण यांच्या बऱ्याच गोष्टी आणि स्वभाव हा सारखाच असतो. दोघांचा दृष्टिकोनही सारखाच असतो. दोघेही बऱ्याच प्रमाणे फटकळ आणि एकमेकांसारखेच असतात. दोघेही सामाजिक कार्यातही एकत्र काम करू शकतात. तसंच यांच्यामध्ये प्रेमापेक्षाही मैत्री अधिक असते, त्यामुळे भांडण जास्त होत नाहीत. आपल्या आयुष्यात दोघेही मजा मस्ती करत राहतात. तसंच मेष राशींचा भाग्यशाली क्रमांक आहे 9, 36, 13, 69, 53 आणि 67 आणि या राशींचा स्वामी आहे मंगळ. त्याचबरोबर या राशींना भाग्यशाली रंग आहे मंगळ असल्यामुळे भाग्यशाली रंग यांचा लाल आहे आणि लाल रंग आपल्यामध्ये एक वेगळी शक्ती निर्माण करून आत्मविश्वास देतो. त्याचप्रमाणे या व्यक्तींसाठी पांढरा, लेमन ग्रीन अथवा हिरवा रंगही लाभदायक आहे. तसंच मेष राशींच्या व्यक्तींसाठी भाग्यशाली दिवस आहे मंगळवार, गुरुवार आणि रविवार. तसंच यांनी रत्न धारण करायचे ठरलं तर पवळा हा रत्न धारण करावं, म्हणजे तुमच्या जीवनामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी थोड्याशा कमी होण्यास मदत होणार आहे. तर असा असतो मेष राशींच्या लोकांचा स्वभाव. तुमची रास आहे का मेष? जर तुमचा स्वभाव जर असाच असेल तर प्लीज मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन राशींच्या माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.